नमस्कार शेतकरी मित्रांनो मित्रांनो पाहूयात कृषी उत्पन्न बाजार समिती सोलापूर येथील आजचे म्हणजे दिनांक बारा डिसेंबर दोन हजार चोवीसचे कांदा बाजार भाव. मित्रांनो, आज सोलापूर येथे एकूण तीनशे नव्वद कांदा गाड्यांची आवक ही दाखल झालेली आहे. त्यामध्ये सुपर गोळा साईज कांद्याला चार हजार शंभर रुपयांपासून चार हजार दोनशे रुपये क्विंटलपर्यंत बाजारभाव मिळाला आहे. तर मोठा कांदा तीन हजार आठशे रुपयांपासून चार हजार रुपये क्विंटलपर्यंत विकला आहे. मुक्कल साईज कांदे तीन हजार सहाशे रुपयांपासून तीन हजार सातशे रुपये क्विंटलपर्यंत विकलेत. मिडियम साईज कांद्याला तीन हजार तीनशे रुपयांपासून तीन हजार पाचशे रुपये क्विंटलपर्यंत भाव मिळाला आहे. तर गोल्टा कांदा तीन हजार रुपयांपासून तीन हजार दोनशे रुपये क्विंटलपर्यंत विकला आहे. गोल्टी कांद्याला दोन हजार सहाशे रुपयांपासून दोन हजार नऊशे रुपये क्विंटलपर्यंत बाजारभाव मिळाला आहे. आणि चिंगळी कांदे दोन हजार रुपयांपासून दोन हजार तीनशे रुपये क्विंटलपर्यंत आज कृषी उत्पन्न बाजार समिती सोलापूर येथे विकले गेलेले आहेत. तर धन्यवाद शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. जय जवान, जय किसान.